मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर भरपूर दिवसानंतर आपला ब्लॉग येत आहे मित्रांनो. तर मी आता आलेलो होतो इकडं चारा कापण्यासाठी. बघू शकता इकडं चारा वगैरे कापला गेलेला आहे. तर मित्रांनो, हा थोडासा डोळा पण थोडासा दुखतोय. तर बऱ्याच दिवसानंतर आपला ब्लॉग पण येतोय. तर आज आहे आपल्या गणपती मंडळाचा भंडाराचा कार्यक्रम आहे. तर मी तुम्हाला तो पण दाखवणार आहे. तर आता चारा वगैरे घेऊन जाऊया, घरी जाऊया. त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे मंडळावरती. आणि त्याच्यानंतर मी एक डिसिजन घेतलेला आहे की उद्यापासून आपण करणार आहे डेली ब्लॉगिंग. तर बघूया आता किती दिवसपर्यंत होतं, किती दिवसपर्यंत नाही होतं. पण मी 75 दिवसाचं चॅलेंज घेतलेलं आहे की 75 दिवस फुल डायरेक्ट डेली ब्लॉग करायचे. सकाळी 8 वाजता आपला ब्लॉग येत राहील. तर नक्कीच तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा आणि सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, कारण की खूप जास्त आपण 2-3 वर्षापासून मेहनत करतो आहे, पण फळ अजून आपल्याला भेटत नाही आहे, कारण की सपोर्ट खूपच कमी भेटत आहे आपल्याला. त्याच्यामुळे सपोर्ट करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करत चला, व्हिडिओ जास्तीत जास्त बघत चला मित्रांनो. तर मी आता जातो आहे डायरेक्ट घरी आणि डायरेक्ट आपण भेटूया डायरेक्ट मंडळावरती. तर तिथं स्वयंपाक वगैरे सर्व झालेला आहे भंडाऱ्याचा पण, मी तुम्हाला ते पण दाखवतो. तर चला हे चॅलेंज इथून आपण कंटिन्यू करूया. आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंट करत चला. आणि इंस्टाला कोणी फॉलो केलं नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन पटापट फॉलो करा. आणि आता इतक्या वर्षाची आपण जी मेहनत केलेली आहे त्याचं थोडंसं शिकवण ही मला आता भेटलेली आहे की कसं काय करायचं, इथून पुढे व्हिडिओ कसे करायचे, कशा पद्धतीने अपलोड करायचे, या गोष्टी सर्वांचं नॉलेज आता मी जे ते आपल्याला भेटलेलं आहे, तो सर्व अनुभव आणि माझी ताकद, माझी भक्ती आणि आपल्या स्वामींची शक्ती हे सर्व आता एकत्र होणार आहे. आणि इथून पुढे फुल राडा धिंगाणा करणार आहोत आपण व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू करत राहा आणि चॅनल कोण नवीन असेल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत चला. आणि इथून पुढे न कोणाला घाबरता न कोणाला बघता पब्लिकमध्ये पण फुल धिंगाणा करणार आहोत, फुल पब्लिकमध्ये फुल ब्लॉक करणार आहोत इथून पुढे. तर व्हिडिओ कंटिन्यू करता आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आता आपल्या करायची आहे आपल्या घरातल्या बाप्पांची आरती. तर मित्रांनो, आता आलेले मंडळवरती इकडे आपले गणपती बाप्पा आरती वगैरे लावले आणि आज भंडारा पण आहे.
तर मित्रांनो, आज भंडारा आहे.
इथं बाप्पाला प्रसाद पण दिलेला आहे यांनी. आणि आपण अजून तिकडे पण बघूया, काही विषय नाही. इकडे चालू आहे भंडाऱ्याचा कार्यक्रम,
गोळ्या कुठे शे?
इकडे चालू आहे भंडाऱ्याचा कार्यक्रम. अजून स्वयंपाक वगैरे झालेला आहे, पण अजून पब्लिक यायचं बाकी आहे अजून.
खिचडी होऊन गेलेली खायला लागा.
बघूया आपण, व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. चाळी दे, चाळी दे, चालतं.
मात्रे मन कामना पुरती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. इकडे बघा रे. कामना पुरती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. खजित परा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, चंदनाची शोभतो बरा, ऋणझुनती नो पुरे. जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
बाबा इथंच आहे ना. नाही ऐकणार, आम्ही इथंच पाणी आणतो तुम्हाला.
50 बाहेर राहतात फोटो दिस.
बापू या इकडे. ए आंबू
इकडे इकडे.
तर मित्रांनो, भंडाराचा कार्यक्रम वगैरे आवरला गेलेला आहे आणि घरी आलेलो आहे. तर डोळ्यामध्ये थोडंसं कुठे घाण गेलेलं आहे, त्याच्यामुळे थोडासा हे होतोय. तर बाकी काही विषय नाही. तर मित्रांनो, उद्याचा ब्लॉग एकदम इंटरेस्टिंग होणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा उद्याचा पण, कारण उद्या आहे आपली मांडवची सुपारी. तर खूप मजेदार ब्लॉग होणार आहे उद्याचा पण, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपल्या शिवनेरी मित्रमंडळाला अनमोल सहकार्य लाभलेलं आहे, ते म्हणजे अरुण माऊली पाटील असो किंवा देवेंद्र आप्पा उर्फ देवाप्पा शेवाळे असो आणि इतर शिवनेरी मित्रमंडळाचे पूर्ण ज्येष्ठ मंडळी असो किंवा छोटा मोठा जो मित्रपरिवार असो, यांनी खूप सहकार्य केलं आणि कार्यक्रम पार पडला. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye and love you all.